लेखांक चौदावा, नेपाळ विषयक चर्चा, एकोणीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस. नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याविषयी हिंदू राष्ट्रात दिवसेंदिवस अधिकाधिक चर्चा होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. जर कधी इंग्रजांची आणि रशियाची लढाई जुंपली आणि जी निकट भविष्यकाळीच जुंपेल असा पूर्ण रंग दिसत आहे, तर अफगाणिस्तान आणि नेपाळ या दोन्ही राज्यास सैनिक दृष्टीने अत्यंत महत्त्व प्राप्त होणारे आहे. युद्धमान राष्ट्राच्या महायुद्धातील ही दोन्ही राज्ये मुख्य रणक्षेत्रे बनल्या वाचून राहणार नाहीत. त्या दोघांच्या हातीच हिंदुस्थानच्या साम्राज्याच्या किल्ल्या पडणार आहेत. इंग्लिश साम्राज्याचे मुख्य युद्ध सचिव हिंदुस्थानात येण्याचा जो अपूर्व योग इतक्या तातडीने आज येत आहे, त्याचे हेच एक मुख्य कारण आहे. नेपाळच्या महाराजांचे कलकत्त्यास त्याच वेळी होणारे आगमन ही काही आकस्मिक घटना नसून तिच्यामागे राजकीय डावपेच खेळले जात असावेत हे उघड आहे. या विषयाकडे हिंदुस्थानातील लोकांचे लक्ष हळूहळू वेधले जात आहे, ही गोष्ट खालील एक दोन उतार्यावरून स्पष्ट होईल. कलकत्त्याचे श्रीकृष्ण संदेश हे प्रमुख हिंदी साप्ताहिक महान घटना नामक शीर्षकाखालच्या अग्रलेखात लिहिते की अफगान अमीर के आगमन के बाद लगभग इतने ही महत्व की एक और घटना होने वाली है. उत्तर पश्चिम से यदि अफगान अमीर आ रहे हैं तो नेपाल के महाराज कलकत्ते तक आवेंगे. अफगान अमीर बंबई वाइसराय का आतिथ्य ग्रहण करके ही चार दिन में चले जाएंगे, परंतु नेपाल के महाराज वाइसराय का आतिथ्य ग्रहण करने के बाद भी यहां स्वतंत्र रूप से रहेंगे. उनका विचार कलकत्ते में पंद्रह दिन रहने का है. तारीख छब्बीस दिसंबर को महाराज का यहाँ शुभागमन होगा. हमारे सहधर्मी और स्वाधीन हिंदू राज्य के विधाता श्री महाराज चंदू शमशेर जंग बहादुर राणा का उस अवसर पर कलकत्ता वासियों की ओर से, कलकत्ता कारपोरेशन की ओर से तथा कलकत्ते के हिंदुओं की ओर से महान स्वागत होना चाहिए. नेपाल महाराज अपने सेनापतियों के साथ आ रहे हैं. नेपाल के महाराज, नेपाल के सेनापति, ब्रिटिश सरकार के युद्ध मंत्री तथा विमान मंत्री, इन सब युद्ध देवता जी का एक साथ भारत में आगमन ही ये कोई असाधारण समाचार नहीं हो सकता. ये कोई महान राजनीतिक महत्व की घटना है. अफगान अमीर के आगमन और विदेश भ्रमण का जो राजनीतिक महत्व है, वही नेपाल के महाराज के आगमन का भी है. नेपाल का स्वाधीन हिंदू राज्य हिंदू स्वाधीनता और गौरव के संकोच का प्राप्त हुआ अंश है और प्राकृतिक नियमानुसार इसका फिर से वैसा ही या उससे भी अधिक विस्तार होना अवश्यंभावी है.
श्रीकृष्ण संदेशाने आणखी लिहिले आहे की अफगाणिस्तानचा अमीर हा मोठा महत्वाकांक्षी पुरुष आहे. त्यातही रूससारख्या इंग्लिशांच्या कट्ट्या द्वेष्ट्याचे राष्ट्र अफगाणिस्तानच्या पाठीसच असल्याने आज त्या परिस्थितीचा पुरापुरा लाभ घेण्याचा अमीराचा निश्चय दिसत आहे आणि त्यांच्यात तसे साहसही वसत आहे. एकंदरीत अफगाण अमीराचे आगमन आणि विदेश यात्रा यांचे जे राजकीय महत्त्व आहे तेच नेपाळच्या महाराजांचेही आहे. नेपाळचे हिंदू राज्य हे हिंदू स्वातंत्र्याचा आणि गौरवाचा जो संकोच होत आला त्याचा अंतिम अंश आहे. म्हणूनच निसर्ग नियमाप्रमाणे त्या संकोचाच्या अंतिम बिंदूपासून त्या हिंदू स्वातंत्र्याचा पहिल्यासारखा किंवा त्याहूनही अधिक विकास आणि विस्तार पुन्हा होणे अवश्यंभावीच आहे. या पत्राप्रमाणेच गुरखा लीगचे मुखपत्र हिमालयन टाइम्स हेही या संधीचा पुरता अर्थ ओळखून आहे. त्यानेही त्यावर अग्रलेख लिहिला असून नेपाळचे महाराज कलकत्त्यास येतील तेव्हा हिंदुस्थानभर पसरलेल्या लाखो गुरख्यांनी त्यांचे चरणी आपली उत्कट राजनिष्ठा व्यक्त करावी असे लिहिले आहे. कलकत्त्यास पन्नास हजार गुरखे आहेत. नेपाळी लोकात गेली दोन वर्षे होत चाललेली जागृती ही किती महत्वाची गोष्ट आहे यांचे प्रमाणपत्र हिंदू जनतेचे तिच्याकडे जे अधिकाधिक लक्ष वेधले जाते आहे त्यावरूनच प्रमाणित झालेले असून त्यास आपल्या कृपाळू ब्रिटिश सेवक सत्तेचे ब्युरोक्रसीचे एक उदार प्रमाणपत्र अलीकडेच मिळाले आहे. कारण गुरखा संघावर गुप्त पोलीस विभागाची वक्रदृष्टी होण्यास आरंभ झालेला असून ती संस्था राजद्रोही उलाढाल्या करणारी सेडिटियस बॉडी आहे असे गुप्त पोलिसांचे प्रतिवृत्त तिच्याविरुद्ध गेल्याचे त्या संघाकडून प्रसिद्ध झाले आहे. हिंदुस्थानात कोणतीही संस्था थोडेफार उपयुक्त काम करू लागताच तिला सीआयडीची राजद्रोही किंवा संशयित म्हणून पदवी मिळायची हे ठरलेलेच असते. याच सिद्धांताचा उपसिद्धांत म्हणजे गुप्त पोलिसांनी एखाद्या संस्थेस संशयित किंवा राजद्रोही म्हटले म्हणजे ती बहुधा काहीतरी राष्ट्रास उपयुक्त असे कार्य करीत आहे असा विश्वास लोकांनी बाळगावा हा होय. या उपसिद्धांतावरून सीआयडीची वक्रदृष्टी गुरखा संघाकडे वळली हे त्या संस्थेच्या हातून काहीतरी जिवंतपणास शोभेसे राष्ट्रकार्य होत असावे त्याचेच द्योतक आहे. आपल्या उपयुक्ततेचे प्रमाणपत्र सरकारी मुद्रेसह त्या गुरखा संघास असे इतक्या लवकर मिळाले हे त्या संस्थेस खरोखरच अभिमानास्पद आहे. नेपाळच्या आमच्या धर्मबंधू सीआयडीने संशयित म्हणावे इतकी जागृती होत चाललेली पाहून प्रत्येक हिंदूस मनःपूर्वक आनंद होत आहे. नेपाळच्या हिंदू राष्ट्रास इंग्रज सरकारनेच हे प्रमाणपत्र दिले आहे असे नसून मागे जर्मनीच्या कैसरनेही त्या हिंदू राष्ट्राचे महत्त्व असेच वाखाणलेले होते.
सन एकोणीसशे चौदा ते अठराव्या वर्षात जे महायुद्ध चाललेले होते त्यात श्रीयुत राजा महेंद्र प्रताप यांच्या हस्ते जर्मन सम्राट कायसर यांनी नेपाळचे महाराजांना एक आणि अमीराला एक अशी दोन पत्रे एकत्रच दिलेली होती. त्यात अमीराप्रमाणेच नेपाळच्या हिंदू महाराजासही स्वतंत्र राष्ट्राचे अधिपती म्हणून गौरवून नेपाळचे स्वातंत्र्य जर्मन सरकार मानित आहे, मानित राहील असे आश्वासन दिलेले होते. नेपाळचे महाराजास his majesty असे बरोबरीच्या नात्याने इंग्रजांचे राजाने म्हणण्याचे पूर्वीच जर्मन सम्राटाने तसे संबोधिले होते. आणि नेपाळच्या राज्याचा विस्तार दिवसेंदिवस होत जावा म्हणून उत्कट इच्छा प्रदर्शित केली होती. इंग्लिशांच्या कूटनीतीमुळे श्री महेंद्र प्रताप यास तिबेटातूनच परत फिरविण्यात येऊन ते पत्र नेपाळच्या महाराजांच्या हाती न पडू देण्याचा जो चिवट प्रयत्न करण्यात आला तो काही उगीच नव्हे. जर्मन सम्राट, इंग्लिश गुप्त पोलीस आणि इंग्लंडचे मुख्य युद्ध सचिव म्हणजे the minister of war यांना ज्या नेपाळच्या राजकीय भविष्याविषयी इतकी चिंता व्हावीशी वाटते आणि त्यांच्या जागृतीकडे लक्ष लावून पाहणे महत्त्वाचे वाटते, त्या नेपाळच्या राजकारणाची नुसती वास्तपुस्तही करण्यास आमच्या राष्ट्रीय सभेच्या पुढाऱ्यास वेळ का सापडत नाही याचे कित्येकांना आश्चर्य वाटेल, पण त्यात त्यांचा काहीच दोष नाही. रॉयल कमिशनवर साक्ष द्यावी का देऊ नये आणि नीलच्या पुतळ्यावर हातोडा मारावा की नुसता चिखल मारावा या अत्यंत बिकट आणि राष्ट्राचे सर्व जीवित ज्यावर अवलंबून आहे अशा महत्त्वाच्या प्रश्नांची राष्ट्रीय काथ्याकूट करण्याचे सोडून अफगाण आणि नेपाळच्या सीमेवर रशिया तिकडून आणि इंग्लंड इकडून का डाव खेळत आहे इत्यादी यकश्चित पोरखेळात वेळ दवडण्या इतके काही अदूरदृष्टी लोक नाहीत. असले पोरखेळ इंग्लंडच्या युद्धसचिवासारख्या उनाड आणि रिकामटेकड्या लोकांनी खेळावे. आमच्या पुढाऱ्यांसारख्या थोर राजकारणपटू आणि उत्तरदायी लोकांनी तिकडे लक्ष घालणे मुळीच शोभणारे नाही. तेही जर असले रिकामटेकडे आणि स्वप्नाविष्ट ड्रीमी उद्योग करू लागले तर नीलच्या पुतळ्यावर चिखल कोण फेकणार? हिंदुस्थानात इतका गाळ आणि चिखल असता नीलच्या पुतळ्यावर तो फेकण्याचे सोडून हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याचे, इंग्लंड रशियाच्या धकाधकीत घुसण्याचे काय प्रयोजन आहे? त्यास आपला चरखा आणि चिखल हीच अमोघ साधने पुरे आहेत. परंतु गुरखा लोक राजकारणाच्या या चिखलात अजून आमच्या सत्याग्रही इतके आकंठ रुतले नसल्याने त्यांची राजकीय जागृती निराळेच रूप घेऊ लागली आहे. हे वर दिलेल्या माहितीवरून आणि विशेषतः सी आय डीच्या प्रमाणपत्रावरून स्पष्ट होत आहे. त्याचेच आणखी एक द्योतक म्हणजे हे की नेपाळेतर हिंदुस्थानात नागरिक म्हणून निवसत असलेल्या नेपाळी लोकांसही विधिमंडळात प्रतिनिधित्व मिळावे म्हणून नेपाळी लोकात एक महत्त्वाची चळवळ सुरू झाली. ब्रिटिश हिंदुस्थानात जवळजवळ दहा लक्ष नेपाळी लोक आहेत.
अशाच अल्पसंख्येच्या शीख हिंदूस जर आपले विशिष्ट प्रतिनिधी विधिमंडळात धाडता येतात तर नेपाळी हिंदूस ते धाडण्याचा अधिकार अवश्य मिळाला पाहिजे. जातीविशिष्ट प्रतिनिधित्व आमूलाग्र बंद झाले तर सर्वोत्तमच, पण जर मुसलमानादिकास ते देणे पडत आहे तर ते हिंदूसही काही काळ देणे अवश्य आहे. विशेषतः नेपाळी लोकात हिंदी राजकारणाची जिवंत कळकळ आणि ज्ञान उत्पन्न होण्यास त्यांचे नेपाळी प्रतिनिधी विधिमंडळात नेमले जाणेच इष्ट आहे. रॉयल कमिशन हिंदुस्थानात येताच गुरख्यांचे वतीने हा प्रश्न त्यांचे पुढे मांडण्यात येणार आहे. नेपाळी हिंदुस्थानातून ब्रिटिश हिंदुस्थानात येऊन राहिलेल्या दहा लाख नेपाळी हिंदूस सध्या दोन्हीकडच्या अधिकारास आणि प्रातिनिधिक सत्तेस मुकावे लागते. हा अन्याय आहे. यासाठी विधिमंडळातून आणि कलकत्ता, डेहराडून, काशी इत्यादी ज्या ज्या ठिकाणी नेपाळचे लोक पुष्कळ निवसलेले आहेत तेथील स्थानिक संस्थातून गुरख्यास, नेपाळ्यास त्यांचेच विशिष्ट प्रतिनिधी धाडण्याचा अधिकार अवश्य मिळावा. आमची आमच्या नेपाळी बंधूस अशी आग्रहाची सूचना आहे की त्यांनी राष्ट्रीय सभेसही गुरखा संघाच्या वतीने प्रतिनिधी निवडून धाडण्यास अगदी सत्वर आरंभ करावा. विधिमंडळात, स्थानिक संस्थात आणि राष्ट्रीय सभेत गुरख्यांचे विशिष्ट प्रतिनिधी जसजसे जाऊ येऊ लागतील तसतसे हिंदी राजकारणाशी त्यांचे जीवन समरस होईल. आमच्या राजकीय सुखदुःखाचे प्रतिध्वनी आमच्या इकडच्या नेपाळी बंधूंच्या रक्तात उतरू लागतील आणि त्याचे भावभावनांनी तिकडील नेपाळस्थ गुरख्यांची अंतःकरणे चेतू लागतील. अशा रीतीने नेपाळचे आणि नेपाळेतर हिंदी विभागांचे राजकीय जीवन एकाच चेतनेने रसरसू लागून कमीत कमी उभे हिंदू हिंदुस्थान तरी एकाच ध्येयाने स्फूर्त होऊन संभूय प्रयत्नाने आपले भाग्यशाली भविष्य घडवू लागेल. स्वतंत्र हिंदू राष्ट्राचा कर्ता पुरुष. उभ्या जगात हिंदूंचा अभिमान धरण्यासारखे नेपाळ हे एकच एक हिंदू राष्ट्र आहे. त्या राष्ट्रातील लोक नवयुगाच्या चालीबरोबर चालू लागले असून आधुनिक सुधारणा, यंत्रविज्ञान इत्यादीचा आत शिरकाव होऊ लागला आहे. घातुक रूढीमुळे हे उत्थान होण्यास जरी अवधी लागत असला तरी नेपाळच्या स्वतंत्र राज्यातील अनेक पुरुष परिश्रम करीत आहेत. अशा पुरुषात नेपाळचे महाराज सर चंद्रसेन शेरजंग बहादूर राणा हे होत. नुकतेच हे कलकत्त्यास आले असता त्यांचा जो सन्मान झाला तो सुप्रसिद्ध आहे. आज त्यांचे वय पासष्ट वर्षांचे असले तरी मुख्य प्रधानकीचे कार्य ते अत्यंत कुशलपणे पार पाडित आहेत. गेली पंचवीस वर्षे त्यांनी अत्यंत परिश्रम करून राज्यकारभाराची धुरा यशस्वीपणे ओढली. यावरून त्यांना लोकांविषयी वाटत असलेले प्रेम दिसून येते. काठमांडूच्या निसर्गसुंदर नितांत रम्य अशा नगरात सिंग दरबार ह्या राजवाड्यात आधुनिक सुधारणेची साधने जरी गजबजून दिसत असली तरी महाराजांची राहणी अत्यंत साधी असते.
कोणाही व्यक्तीने जाऊन त्यांना भेटावे, आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी सांगाव्या, आपली गाराणी कानावर घालावी. दुपार झाली की आपल्या लवाजम्यानिशी ते प्रत्यही नगरसफरीस बाहेर पडतात नि प्रजेचे प्रणाम स्वीकारीत स्वीकारीत ते परततात. कर्मनिष्ठ ब्राह्मणाप्रमाणे त्यांचे प्रत्यहीचे वर्तन असते. त्यांची प्रजेवर विलक्षण छाप असून निपक्षपाती न्यायाधीश म्हणून त्यांचा लौकिक गाजत आहे. महाराजांचे आठ पुत्र नेपाळमध्ये आपल्या स्वतंत्र राष्ट्राची सेवा करीत त्यांचा गौरव वाढवीत आहेत. सेनापती सर मोहन नि सर बाबर सैनिक दळाचे प्रमुख आहेत. सर केसर हे राज्यकारभारातील एक विभागाचे काम पाहत असून सेनापती सिंग हे धर्मार्थ संस्थांवर प्रमुख आहेत. सेनापती कृष्ण, सेनापती विष्णू, सेनापती शंकर नि मदन हे त्याचे चारी पुत्र नेपाळच्या सेनेत मोठमोठे अधिकारी आहेत. आज नेपाळची जी प्रगती दिसत आहे तिला महाराज कारणीभूत आहेत. अनंत काळपर्यंत चालत आलेली गुलामांच्या व्यापाराची पद्धत महाराजांनीच नष्ट केली नि त्यासाठी त्यांचा सर्व जगभर नावलौकिक झाला. त्याचप्रमाणे नेपाळी राज्यात पहिली रेल्वे उघडण्याचा मानही महाराजांसच लाभलेला आहे. काठमांडूच्या आसमंतातील एखाद्या पर्वताच्या शिखरावरून नगराकडे दृष्टी फेकल्यास नव्या सुधारणांनी नटलेली नगरी आहे असे कुणासही वाटेल. अशा ह्या आमच्या स्वतंत्र हिंदू राज्याच्या कर्त्या पुरुषाला आयुरारोग्य लाभावे अशीच कोणाही हिंदू बांधवाची इच्छा असणे साहजिक आहे.